शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे आणि तो म्हणजेच काय, महाशिवरात्री येणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, महाशिवरात्रीचा उपवास कसा सोडावा, महाशिवरात्रीचा उपवासाच्या पद्धती ज्या आहेत अगदी साध्या आणि सोप्या 3 प्रकारचे उपवास आपण करू शकतो आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला कोणता निषिद्ध काळ आहे तसेच प्रहर कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. प्रहर काळामध्ये किंवा निषिद्ध काळामध्ये जेव्हा आपण सेवा करतो त्या काळामध्ये बघा, निषिद्ध काळामध्ये सहसा करून जेव्हा आपण सेवा करत असतो त्या काळामध्ये भगवान शिवांचं जे तत्व स्वरूप असतं, जी शक्ती असते ती जास्त प्रमाणात ऊर्जावान असते आणि आपण त्या काळामध्ये जर सेवा केली तर आपल्याला अगणित असं पुण्यप्राप्तीही मिळत असते. आणि तुम्हाला सांगेल, बाकी सेवा तुम्ही पारायण सेवा स्तोत्र पठण किती करत आहेत ते आपल्यावर अवलंबून आहे, पण उपवास मात्र आपण सगळेच करत असतो. बरेचसे 100% पैकी 95% लोक हे उपवास करतात, पण उपवास मात्र कसा करावा, उपवासासाठी कोणते पदार्थ आपण खावेत, कोणते खाऊ नयेत, किंवा मग उपवास सोडत असताना कुठला नैवेद्य आपण भगवान शिवांना दाखवायचा, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. उपवासाविषयी आपले बरेचसे प्रश्न असतील त्याविषयी आपण जाणून घेऊ. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेल की महाशिवरात्री आलेले आहे 15 फेब्रुवारी 2026, वार आहे आपला रविवार आणि त्या दिवशी निषिद्ध काळ जो आहे महाशिवरात्रीच्या रात्रीचा तो मध्यरात्री 12:28 पासून तर 1:18 हा मध्यरात्रीचा कालावधी, हे लक्षात घ्या. 15 तारखेचा या कालावधीमध्ये जो कोणी सेवा करणार आहे त्यांना अगणित असं पुण्यप्राप्ती मिळणार आहे. प्रत्येक अडचणींवर कोणी ना कोणी काहीतरी संकल्प करून जर सेवा केली तर निश्चितच त्याचं फलप्राप्ती आपल्याला मिळत असतं. ठीक आहे, त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्ही सेवा करू शकता भगवान शिवांची. आता प्रहर जो कालावधी असतो किंवा बघा जे आपले प्रहर येत असतात ते 4 प्रहर असतात त्या दिवसाला, म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी. ते कोणते कोणते आहेत आपण जाणून घेऊ. सकाळी 6:24 पासून तर 9:34 पर्यंत. त्यानंतर बघा दुसरा प्रहर येणार आहे 9:34 पासून, रात्रीच्या 9:34 पासून तर 12:39 पर्यंत. नंतर 12:39 पासून त्या रात्रीला ते 3:45 पर्यंत आणि चौथा प्रहर जो असतो 3:45 पासून तर 6:50 पर्यंत. हे 4 प्रहर होत असतात. या प्रहरमध्ये तुम्ही सेवा करू शकतात. आता बऱ्याच लोकांना प्रश्न असेल की ताई आम्ही प्रहरमध्ये सेवा करू शकत नाही, मग काय करावं, आमचं ऑफिस आहे, आमचा जॉब आहे, मग काय करू. तर बघा तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करा. अगदी पूर्ण दिवसभरात तुम्हाला जमलं त्यावेळी तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. तुमचं मन प्रसन्न पाहिजे, मनापासून तुम्ही आराधना करा तरी सुद्धा भगवान शिवांना ती सेवा चालेल. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकता. शक्य झालं तर प्रहर सेवेत करा, नाहीतर तुमच्या पद्धतीने करा. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे बघा, हा उपवास जो असतो हा 3 पद्धतीने केला जातो.
आता महाशिवरात्रीचा उपवास जो असतो हा करत असताना 3 पद्धती वापरल्या जातात. आता त्या 3 पद्धती कोणत्या असतात बघा, निर्जला उपवास असतो, फलहार उपवास असतो आणि फराळाचे पदार्थांचा एक उपवास असतो. आता यामध्ये तुम्ही बोलाल की अशा पद्धतीने करावा का? बघा, तुमचा काहीतरी नवस आहे किंवा इच्छा प्राप्ती आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही उपवास करू शकतात. म्हणजेच काय, निर्जला म्हणजे जल अन्न ग्रहण न करणं अशा करावा लागतो. आणि सर्वप्रथम आपलं शरीर जर साथ देत असेल तर तुम्ही असा उपवास करू शकता. तुमच्या मनातील काहीतरी इच्छा आहे ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही हा उपवास करू शकता. आधी संकल्प करा आपल्या घरामध्ये, त्या पद्धतीने तुम्ही उपवास करावा. आणि महाशिवरात्रीचा उपवास तर सांगेल तुम्हाला एकादशी सारखा केला जातो, जो महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा उपवासाचं जे पदार्थ असतात ते खावे लागतात किंवा जसं निर्जला सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला राहावं लागतं. आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला महाशिवरात्री आहे तर 16 तारखेला आपल्याला नैवेद्य दाखवून मग उपवास हा सोडावा लागतो. ठीक आहे, या पद्धतीने हा उपवास करावा लागतो एकादशी सारखा. म्हणून पहिला आला निर्जला उपवास, म्हणजेच आपल्याला जल अन्न किंवा फळ जे असतं की याचा सुद्धा बाजूला ठेवून असा निर्जला उपवास करावा लागतो. दुसरं म्हणजे काय तर बघा, फलहार करून उपवास करायचा आहे. आता फलहारमध्ये काय काय चालत असतं, दूध चालेल तुम्हाला, चहा चालेल आणि फळं जे असतात ते आपल्याला चालत असतात, ड्रायफ्रुट्स जे असतात ते चालेल, ज्यूस वगैरे असतात फळांचे ते सुद्धा चालतील. या पद्धतीने तुम्ही हे खाऊन आपण उपवास करू शकतो. म्हणजे फक्त फलहार घेऊन हे उपवासाचं सार्थक तुम्ही करू शकतात. अगदी दोघी वेळा फलाहार घ्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी उपवास आपल्याला सोडायचा असतो. आणि तिसरा उपवास म्हणजेच काय, फराळाचे पदार्थ अगदी ते खाऊन आपल्याला उपवास करायचा असतो. आता फराळाचे पदार्थ सगळे खाऊन जर म्हटले तर लगेच आपला ताट तयार असतो फराळाच्या पदार्थांचा, हे खायचं ते खायचं ते खायचं, पण त्यामध्ये सुद्धा काही गोष्टी वर्ज्य असतात. तर बघा, सर्वप्रथम काय खावं ते मी तुम्हाला सांगेल. फराळाच्या पदार्थांमध्ये तुम्ही साबुदाण्याची खिचडी जी असते ते तुम्ही खाऊ शकतात. नंतर तुम्हाला सांगेल बघा, जे साबुदाण्याची खिचडी चालेल किंवा वेफर्स असतात बटाट्याचे ते चालतील, बटाट्याची कुणी कुणी फराळ बनवतं ते चालतील, शेंगदाणे चालत असतात, या गोष्टी चालतील. पण त्यामध्ये वर्ज्य काय करावं तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, त्या दिवशी आपल्याला फराळ बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. मीठ जर टाकायचं आहे तर सेंधव मीठ जे असतं ते उपवासाचं मीठ असतं ते आपल्याला टाकायचं आहे. मीठ हे टाकत नाही हे लक्षात घ्या. अगदी सोमवारचा सुद्धा आपला नेहमीचा उपवास असला हा नियम पाळला तर अगदी त्याचं फल हे अगणित मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण त्या दिवशी उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत त्या दिवशी सेंधव मीठचा वापर करायचा आहे. दुसरं म्हणजेच बघा, आपल्याला भगर हा पदार्थ वर्ज्य करायचा आहे. भगवान शिवांच्या उपासना जेव्हा करत असतो, उपवास जेव्हा करत असतो तेव्हा भगर हा पदार्थ वर्ज्य केला जातो, हा खात नाही, म्हणून भगर हा पदार्थ वर्ज्य करायचा आहे. उपवास सोडत असताना काय नियम पाळावे किंवा आपण उपवास सोडत असताना आधी कोणता नैवेद्य आपण दाखवायचा आहे भगवान शिवांना. आपल्या देवघरामध्ये भगवान शिवांची पिंड आहे, आपण पूजा करणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी, किंवा आपण पूजा करून आपली जी पूजा मांडणी असेल तिथे नैवेद्य आपल्याला सर्वप्रथम कोणता दाखवायचा आहे तर बघा, का बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा असतात. तुमचं गाव असेल, तुमचं घर असेल, तिथे जशी प्रथा आहे ती आधी महत्त्वाची आहे. तुमच्या घरामध्ये जी प्रथा चालत आलेली आहे त्या प्रथेने करा. नाही तुम्हाला माहिती तर त्याप्रमाणे मी नैवेद्य सांगणार आहे. तर बघा, आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा डाळ भात जे जेवण असतं, डाळ भात भाजी चपाती हे चालेल. दही भात जो असतो तो आवर्जून अगदी थोडा का असेना दही भाताचा नैवेद्यासाठी आपण नक्कीच ठेवावा. दही भात ठेवा. पुरणाच्या पोळींचा सुद्धा नैवेद्य चालत असतो. तुमच्या पद्धतीने तुमच्या घराकडे जी पद्धत आहे तुमच्या घरात ती तुम्ही करायची आहे आणि त्या पद्धतीने हा उपवास सोडायचा आहे. फक्त तुम्हाला आवर्जून सांगेल, कांदा लसूण जे असतं ते वर्ज्य करा उपवास सोडण्यासाठी, हे आवर्जून सांगेल. नंतर तुम्हाला सांगेल, हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण म्हणजे पारणं जे असतं ते नैवेद्य सोडावा, नैवेद्य दाखवावा, नंतर आपण उपवास सोडायचा आहे. आता हा उपवास सोडत असताना तुम्हाला जर बघा ब्राह्मण बाबा असेल त्यांना शिदा द्यायचा असेल कोरडा तर शिदा देऊ शकतात, दान धर्म करू शकतात, या पद्धतीने करा तरी सुद्धा चालेल. अजून तुम्हाला सांगेल बघा, ज्यांचा उपवास नाही अशा लोकांनी सुद्धा काही नियम पाळायचे असतात. आता कोणते नियम असतात बघा, तब्येत बरी नाहीये किंवा ठीक नाही तब्येत, फक्त मला उपासना किंवा सेवा करायची, माझ्या गोळ्या भरपूर आहेत, मला उपवास वगैरे करायचे नाही, तर अशा लोकांनी सुद्धा, आणि जे उपवास करत आहेत ते तर नियम पाळतातच, पण जे लोक उपवास सुद्धा करत नाही अशांनी आणि उपवास करतात त्यांच्यासाठी सुद्धा सांगेल, तर त्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करता आला तर नक्कीच करावा, भात हा वर्ज्य करावा, भगर सुद्धा वर्ज्य करावी खाण्यामध्ये आणि मांसाहार हा टाळावा. नंतर तुम्हाला सांगेल मद्यपान टाळायचं आहे आणि कांदा लसूण सुद्धा टाळायचा आहे. तसंच ब्रह्मचर्याचं पालन त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत या सगळ्यांनी त्या दिवशी पाळायच्या आहेत, कारण शिवरात्रीची रात्र जी असते ती खूप महासिद्ध रात्री म्हटली जाते आणि त्या दिवशी उपासना करायला काही गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं आणि त्या पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या रात्रीला आपल्याला हे नियम सुद्धा पाळायचे आहेत. हे लक्षात ठेवून आपण हा दिवस जो असतो तो आराधनेमध्ये घालवायचा आहे. जागरण करता आलं तर आपल्याला नक्कीच जागरण करायचे. भगवान शिवांची अगदी साधी आणि सोपी तुम्हाला जमेल ती सेवा करायची आहे. नाही काही आलं तर अगदी सोपा मंत्र, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. कारण या मंत्रामध्ये गौरी माता जी आहे पार्वतीचा सुद्धा उच्चार आलेला आहे. हे गिरिजापती, गिरिजा म्हणजे माता पार्वतीचं नाव आहे आणि यामध्ये शिवशक्तीचं एक तत्व आहे या मंत्रामध्ये, म्हणून या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. नाहीच काही तर या एक मंत्राचा जप केला तरी सुद्धा अगणित फलप्राप्ती तुम्हाला मिळू शकते. म्हणून या दिवशी जागरण करायचं आहे. मस्त छानसं आपल्याला आपल्या घरामध्ये वातावरण ठेवायचं आहे. भांडण करू नये, भांडण होत असलं तरी शांती घ्यायची, डोकं शांत ठेवून आपल्या घरात शांतता कशी राहील हे आपण बघायचं आहे. कोणी भांडायला आलं तरी भांडण करू नये, असा छानसा आपला दिवस घालवायचा आहे. त्या दिवशी पूजा पाठ जी असते भगवान शिवांची आपल्याला करायची आणि या पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास सेवा ह्या करायच्या आहेत. पूर्ण दिवसभरात कोणत्या पद्धतीने प्रहरमध्ये जमली तशा पद्धतीने करा. निषिद्ध काळ जो असतो रात्रीचा त्या दिवशी नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकतात. चला मग, सांगितलेली सेवा अगदी महत्त्वाची होती, तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.